Welcome back to channel guys. ग गावाला आलो आहे, गणपती आहेत मागे गणपती आणि सगळ्यांची तयारी चालू आहे. रात्री अर्धी तयारी करून झाली आहे, रांगोळी वगैरे काढली, मखर का झाला आहे बनवून. आणि आता कोण कोण काय काय करतं ते बघूयात. आणि हे इथे असं छान तिसरा डोळा आला आहे असं, तर बघूयात आता कोण कोण काय काय करतंय ते. ही रांगोळी काढते आणि ते सुंदर आहे, बाबा बसले तिथे आणि शिव क्रिकेट खेळतोय.
लिकेजला लॉक करा.
पूनम काकूची तयारी चालू आहे. चार वाजता उठली आहे, तीन वाजता झोपली आहे. बाप्पा अजून विराजमान नाही झालेत.
ती राणी काकू आली पाहिजे, तुझा काढ.
राणी काकू आली. रा किती कामं करते दिसलं पाहिजे का. आणि ते रांगोळी आम्ही रात्रीच काढली, ती इथं उचलून तिथे बाहेर ठेवायची. हा मखार ह्या वर्षीचा. कामं होत राहतील गाईज, आधी खाऊन घ्या.
हिने तर काय कामं केली पण नाही, खोटारडी आताशी उठली आहे.
मग कामं करत होती ना रात्री, मग विश्वजितने बघितलंय.
काय केली रे कामं?
पळाला तो, कॅमेरा बघून सगळेजण पळतायत.
दोन्ही पण म्हणजे आले असतील. राणी जर भाजी टाक, जर जर.
आजी हा माझा मोदक, थम्सअप.
गणपती बाप्पा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नजर नजर बरोबर.
नको, ती झोपली आता नंतर.
या ना एकदा पाठीमागे या.
आता बाप्पा करतायत ना, ते बघ कसे करतायत.
बघा.
बाप्पा बघ कसे करतायत.
लय झालं.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा माय तुहाल पोटी.
जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंग
मोरया मोरया. बाबा बाप्पाची प्राण प्रतिष्ठा झाली आणि आता जे बाप्पाचं रूप आहे ना ते खूप वेगळं दिसतं एकदा पूजा केल्यानंतर, असं खरं खरं वाटतं. काय जेवायला? भात, भाजी आणि हे काय काय लाडू? लाडू नाही, मोदक आहे. मोदक, पापड, लोणचं.
सांगा बघू कुठली मोठी? ही मोठी खाली बसली ती. नाही, ती बारकी आहे, ती मोठी.
तू किती मोदक खाल्ले?
दोन.
चल खोटारड्या. आता मस्त झोपूयात का आपण? जेवण झालं ना आता, आता झोपू मस्त. हा ना, जा अंथरून घेऊन ये जा आपल्याला.
ए, तो माझा आहे. हा,
दाबून जेवल्यानंतर थोडीशी झोप पाहिजे असती.
काम केलेत ना आम्ही खूप.
चल आता मला दे बॅट. आता तू बॉल टाकायचा. ए चिडका, मी कॅच पकडली. हा, आउट आहेस तू. तू बॉल टाकायचा, आता मी बॅट. जा तू तिकडे समोर. चल चल, चिडायचं नाही, चिडायचं नाही. तुझी कॅच पकडली मी. जा चिडकाय, मी नाही खेळत. तू खेळ रे, मी नाही खेळत.
करा पायपो आहे मी.
बघलं ना तांबोळी पावर, तांबोळी पावर बघितली ना तुम्ही?
हा नाईन्टी दिली असती तर अजून डायरेक्ट बाय तंबाखू दिली एवढी पावर आले.
तांबोळी पावर होती, नाईन्टी नाही पाहिजे.
अरे माल चल आली, चल आली आली आली, ए आली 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 पाय पाय ए, आली आली.
हे तु- तुम्ही तुम्ही तिघ आहेत ना, तोंडात घ्या. कच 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 कच.
ए खेच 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 खेच, ए खेच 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 खेच, आली आली आली.
आली आली.
आईला तुझ्या आली आली बाजूला आली. धर, धर, खाली पकड पकड, मोटर पकड, उचल.
आता हात लावतील.
ए जय नाईन्टी बाबा की जय, जय नाईन्टी बाबा की जय.
हा, बस बस.
विश्वजित आवाज दे त्याच्यात.
रिटर्न येतोय.
आपण जे बघितलं ना आता, ते लोक हे करत होते, काय बोरिंग टाकत होते. म्हणजे बोरिंग टाकलेली ती परत काढत होते आणि त्यांना चेंज करायची म्हणून मग आता दुसरी बोरिंग टाकणार. मी पहिल्यांदाच बघितलं म्हणून मला. भाकरी बनवतोय आम्ही आता. आमची एक्सपर्ट एक्सपर्ट काकू भाकरी बनवते आणि मम्मी ऑर्डर सोडते तिकडनं. आमच्या स- सगळ्या काकू एक्सपर्ट आहेत भाकरी बनवण्यात. आल्यापासून हे पहिल्यांदा काम करताना दिसते.
मी कालपासून मीच कामं केली आहेत.
हम्म.
ए मोनूने भाकरी बनवल्या.
बस,
मी एवढी केली ते नाही दिसली.
हा, रांगोळी काढले चिंग्याने.
विषयच संपला. मी भाकरी बनवल्यात. आता आपण जाऊयात सुंदरला बघायला, कारण की सुंदरचा बर्थडे. सुंदर हॅपी बर्थडे. इथे शिंगांना वगैरे लावले. बर्थडे म्हणजे त्याला एक वर्ष झालं इथे आणून, आणि तो खूप आगाव आहे. त्याच्या जवळ गेलो का तो असं करतो.
हे तू बघ.
त्याला मस्त शिंगांना पण लावले आणि ते कलर पण केलं ना. खूप खूप सुंदरी आहे ती, सुंदरी.
सुन सुंदरी बघ.
आणि तिला राग येतो तिच्या जवळ गेलं की ती मारायला धावते.
घे.
असा पकडतोय का शिंगाना?
फार तुला उचलून फेकेल तो.
हा तू पकड.
बघ कसा, बघ कसा.
ए थांब ना जरा, एकदा हात लावते ना.
अरे शिंग धर धर.
तू पकडून ठेव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sundar, happy birthday to you.
Sundar cha birthday होता, Sundar cha birthday celebrate झालाय आणि आता आम्ही बसलोय टाइमपास करत.
केक खाणार आता आम्ही.
आता केक खायचा.
आमच्याकडे सगळ्यांचे बर्थडे असे असं नाही, आमच्या घरी सगळ्यांचे बर्थडे आम्ही कुत्रा मांजर बैल असेच बर्थडे करतो.
भार्गव काय? हा, कुत्र्यांचे बैलांचे बर्थडे करतोय की नाही?
ती मोरे फॅमिली, नारळ फॅमिली तेच जाते ते. कुत्री, मांजरा, सस, बैल, घोड, गाढव.
बदक
<laughs>
गाडी मोठी गाडी आहे.
कुठे चाललोय आपण?
आहेर पाकिट आणायला.
भजन भजनीवाले येणार आहेत, त्यांच्यासाठी आहेर पाकिट आणायला चाललोय आम्ही.
मी टाकते बाबा ग्रुप एकदम
ही गाडी घेऊन आणि आठ लोक चालले
एक रुपयाचा
एक रुपयाचा आहेर पाकिट आणायला.
पाचशे दे चल सुषमा चल.
तुमचा मोबाईल घ्या.
कुठे चाललोय माहितीये का? कुठे चाललोय माहितीये?
आहेर पाकिट आणायला
हा. चला,
ए थांबा ना, आम्ही येतो लगेच. एवढी
आम्ही चार जण उचलून आणतो, तू नको येऊ.
जा जा उलटी पटकन या. जा पटकन आले तर
आम्ही
हा मीच बघतो ना नेतो त्यांना जेजुरीला आता
करा ना कॉमेडी पॅकेट.
नको आता या टायमाला कॉमेडी कुठं
हे काय बघ, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि इथे ते दुकानवाले इथे आहेत आणि ही दुकानं बंद आहेत आणि आम्ही बसलो इथे वाट बघत ते कधी येतील.
ये बाई, हिचं काय बोलतात आणि आम्ही असं बसलो माकडं तोंड घेऊन. त्याच्या गणपती वाटे
हसल्या का ते पण?
प्रत्येक हे आपण कोण
कोण
सगळे कशाला उतरले तुम्ही?
हा ना आहे पकड देख.
आहेर पाकिट
तुमच्याकडून एक मला द्या.
घेतलं, आहेर पाकिट पण घेतले आणि आईस्क्रीम पण घेतलेली आहे आम्ही. आईस्क्रीम पार्टी आहे. रात्रीचे एक वाजलाय.
ए पोरांना बोला काय पाहिजे
ए पोरा तुम्ही चल या तिकडं. चल काय पाहिजे घे.
बघा.
Ice cream party.
मच्छी या
अरे बाबांना भाऊ उठवायचं ना.
म्हणजे देऊन या ना. पप्पा जागे आहेत मला विचारते, कशाला गेले तेवढी.
बाप्पाचं विसर्जन आहे आज आणि बाप्पा चाललाय. अडीच दिवसाचाच बाप्पा होता आपल्याकडे, तर आता विसर्जनाला जाऊयात. मस्त साड्या नेसल्यात आम्ही आणि चला विसर्जन.
मोरया मोरया.
असं काही पाठ नाही करायची, हे तसंच जायचा. हा.
सुरेल मराठी गाण्यांचा आस्वाद घेण्यासाठी मराठी गाणे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चुली परत न्यायचंय का?
हा, सगळं दाखवायचं.
बाजूला.
मोरया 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 मोरया. ए गणपती बाप्पा मोरया.
आणि इकडं बघ माणसा.
कोण जाणार आहे घेऊन? नंदू.
चल सोड इथं.
ए, जयेश.
सोड याच्यात.
सावकाश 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 सावकाश, एक एक होदे, एक एक होदे, एक एक होदे.
बुडवाला रे. मालकाने बोलवलं ना. काय नाही होत त्याला, आता काय नसतं. आता बुडवालाच कोण नाही तर काय करता? पाट कुठे आपला? पाट पाटाचा बुडवाला हा आतमध्ये जातो ना. पाट घ्या ना, पाट. इकडे तोंड कर ना, इकडे तोंड. जानवा काढा ना. काय जा.
चल, तू काय बोलला व्हिडिओ काढायला तुझी ना?
हा.